नमस्कार मित्रांनो, मजेत आहात ना? मजेतच राहा. आज आपण खेळणार आहे FreeFire game. त्याच्यात मग आपण ब्ल्यू झोनमध्ये लँडिंग केली. म्हणलं ब्ल्यू झोनमध्ये लय बंदे राहतील, पण काही एकही नाही दिसला. मग आता पाव खाली उतरल्यावर कोणी येतं काय. लँडिंग झाली ती परफेक्ट, पण काही गन भेटली नव्हती अजून. त्याच्यात एक पुढं बंदा उतरला. म्हणलं गेलो तर गेलो, पण आपण बुक्कीनेच मारू आपण त्याला. त्याच्या M82B होती तरी आपल्याला मारू नाही शकला तो. मग काय पुढे एक बंद जाताना दिसलं, पण त्याच्या काही गोळी लागली नाही. मग वरच थांबलं, फुटस्टेप येत होते. तेवढ्यात त्यानंच परत it landing केली. म्हणलं आता तू तर नाही वाचत रे माझ्या हातातून. त्याच्या जवळ घेऊन दिली बॉडी बॉडी करून, म्हटलं फिनिश करून त्याला. त्याला फिनिश करून खाली आलो. म्हणलं लय फुटस्टेप येतो त्या कुठं बंद आहे पाहू. तर तो हा इडा बसेल आता. मग M4न दिली बॉडी बॉडी भरून. मग झाला तो फिनिश. म्हणलो मग त्या पेटीतून लूट करून घेऊ त्याच्या. मग घेतली एकदाची लूट करून. त्याला फिनिश करून परत पुढं आलो तर परत एक M82B होती. मग ती M82B घेतली. म्हणलं आज डबल M82Bच चालू आज. मग काय M82B घेऊन लूट करून चाललो थोडे पुढं. तर लगेच मागून एकानं डॅमेज दिला. म्हणलं आज तू तर नाही वाचत रे माझ्या हातून. त्याला 123चा डॅमेज दिला, त्यानं गोल लावलं. म्हणलं गोलच्या आरपार चालणार M82B आपले का, तू काही वाचणार नाही. त्याला घेतलं फिनिश करून. त्याला फिनिश करून घेतलं. म्हणलं आपल्याला काही बंदे भेटाना, घेऊ इटलीस. इटलीच घेतलं. इटलीसवाले बंदे का चाललो होतो आता. मग काय इटलीसवाले बंदे का आलो तर तो असा बसेल आता. म्हणलं इट लावून घेऊ. तर त्यानं लयच गोल टाकला, पण आपल्या हातून कधी वाचणार नाही. हेटच लावला गोल चार पार. मग घेतली त्याची लूट. मग आता चाललो झोनमध्ये. मग काय आलो होतो गोलमध्ये, त्यालाच पुढे एक बांधा भेटला. त्याचा त्याला 107ची. तर लगेच तो म्हणलं तो डॅमेज होईल. मग देऊन नेट फेकून तेवढाच झाला झाला फिनिश. आणि त्याच्या काय नेट फेकलं तर डॅमेज पडलं, पण तो काही नाही फिनिश. तेवढ्यात एक मागून मारायला लागला होता आपल्याला. त्या मागच्याला मारित होता म्हणून लावलं गोल. त्याला मारायला गेलो, तोच्या काही लागना, तो गेला लपला. त्याच्यात मागून नाही आला हा. त्याच्या त्याला डॅमेज 100चा. तो काही नाही झाला फिनिश. म्हणलं आपण इडं याला मारीत बसलो तर तो वरला आपला फायदा घेईल, आपले दोन्हीला मारून टाकेल. म्हणून म्हणलो मागून जाऊन याचं कांड करू. मागून आलो घरात. म्हणलं हुकणं डायरेक्ट तिथं जाऊ, पण तो आपल्याला द्यायला लागला डॅमेज. म्हणलं मारू त्याला. तर मारायला गेलो तर त्याच्यापर्यंत काही गोळी जात नाही.
त्याला काही गोळी लागेना म्हणलो आता ना, हा खाली कुदल्याशिवाय आपल्याला काही मारता येणार नाही. पण जाऊ मागून निघून. मग चाललो आता मागून निघून. मग आता याच्या मागून जाऊन फायरिंग करू. मग काय इकडं मागून आलो तर त्यांची तेवढ्यात फाईट चालू होती. त्यातलं त्यानं एक करून टाकलं त्याला फिनिश. मग काय आला तो आपल्याला दिलं थोडं डॅमेज दिलं त्यानं, तर त्याहूनच पळून गेला आपल्याला पण. आपणच मागं जाऊन त्याला इथं गोळी काही लागली नाही. मग म्हणलं दुसरी तरी लागावं, तिसरी. अशा रीती बंद्याचं काम तमाम आपला झाला आहे भैया. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला Subscribe करून घ्या, व्हिडिओ लाईक करून घ्या. पुढला कोणचं चॅलेंज करून कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.